ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, कोण ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवा रे, कुठे काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल कुठे एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढळवा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे. साहेब, शेवटचं आम्ही करणार इथून.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त, आता काय आम्हाला नाही.
काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग आज तुमचे आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय सांगितलं? काय करणार?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं रे? त्याला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार. म्हणून तू काय करणार? मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची ना तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत. खोटं बोलताय तुम्ही आताही. अजून कुठे आहे का? एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला, तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालती? आताच सांगा. तर घे काढून घे, मला पैमटीला देतो डायरेक्ट. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे. तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.